ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Anees7 News मध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार. हिंगोली जिल्ह्यात गेल्या चोवीस तासामध्ये पावसाने जोर धरला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. त्यामुळे हिंगोली शहरातील सखल भागात पाणी साचले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनातर्फे सखल भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्याचे काम सुरू असून त्यांच्या निवाऱ्याची व अन्न पाण्याची सोय करण्यात आली असल्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी कळविले आहे. प्रादेशिक हवामान विभागाने गेल्या चोवीस तासापासून हिंगोलीसह परभणी, जालना, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा दिला असून जिल्हाभरात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आला असून शेतकरी नागरिकांनी पुराच्या पाण्यात न उतरण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. नदीकाठावरील गावांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून मोठ्या धरणात पाण्याचा वेग असाच राहिल्यास धरणामधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येईल असेही जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सांगितले आहे. जिल्ह्यामध्ये चोवीस तासात सर्वाधिक पाऊस कळमनुरी तालुक्यात झाला असून सकाळी दहा वाजेपर्यंत एकोणसाठ पॉईंट साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नागरिकांनी नाले, ओढे, तलावाच्या भागात जाण्याचे टाळावे असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्राचा आढावा घेण्यात आला असून कोंडूर येथील केंद्राच्या पायऱ्यापर्यंत नदीचे पाणी आले आहे. यापूर्वी सर्व साहित्य व आहार दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. शहरातील Zamzam colony, Rashid colony, Kautuknagar, Jagtapnagar, Khaja कॉलनीच्या पाठीमागे शिवाजी कॉलेज जवळपासचे या ठिकाणी पहिल्यांदा सर्व भागाला पूरस्थितीची सारखी परिस्थिती पाहावयास मिळाली. या लोकांसाठी स्थानिकच्या लोकांनी मदत करून जेवणाची व्यवस्थासुद्धा करण्यात आली होती. तर काही जण आपल्या नातेवाईकांकडेच राहावयास गेल्याचे समजते. तसेच सिद्धार्थनगर, इंदिरानगर, मस्तानशानगर, खुशालनगर आदी भागातील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी घुसले होते. मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी विविध भागात जाऊन पाहणी केल्यानंतर नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. मंगल कार्यालय, काही शाळांमध्ये देखील नागरिकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद.
ये नाली का पानी कहाँ का
क्या
हाँ? आता उधर जो मत चिकड़ होते.
अरे वो तो ढीले सरकार ने ज्यादा टाइम नहीं लगता, सुधर इधर का मजबूत है वो.
पानी बता बहुत मुश्किल है. तीन दिन तक पानी बड़ा मुश्किल.
अरे आधे
वो पहली बार तो खाली करके आ जाना
ये पूरा फर्नीचर की अलमारी गिलमारी सब पानी.
क्या ज़्यादा नहीं, ये जो है ना मस्त वो खा रहे हैं, क्या बोले तो चिकन खा के घर में मस्त है उन्होंने ना जरा. नहीं नहीं, अरे बाबा.